महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मौलाना अबुल कलाम आझाद हायस्कूल फैजपूरचा दहावीचा SSC निकाल 98.4%. मौलाना अबुल कलाम आझाद हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज फैजपूर येथे 2023-2024 या शैक्षणिक वर्षासाठी दहावी SSC बोर्डाचा निकाल 98.4% लागला, ज्यामध्ये एकूण 205 विद्यार्थी सहभागी झाले होते व 201 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. 45 विद्यार्थी डिस्टिंक्शन श्रेणीत आणि प्रथम श्रेणीत 107 विद्यार्थी यशस्वी झाले. द्वितीय श्रेणीत 40 विद्यार्थी यशस्वी झाले. दहावीचा एकूण निकाल 98.4% लागला. दहावी SSCमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांची नावे आणि त्यांची टक्केवारीचे गुण खालीलप्रमाणे आहेत. तंजिला फतिमा मलिक एहतशाम हुसेन 91.40%, रमिजा फतिमा अफजल खान 85.80%, अल्फिया रईस पिंजारी 85.60%. शाळेचा एकूण निकाल 98.4%. बजमे अदम सोसायटीचे अध्यक्ष श्री आरख्यू शेख सर, चेअरमन शेख इक्बाल शेख हसन, सचिव अलहाज शेख अहमिनोद्दीन साहब, प्राचार्य अब्दुल रहीमीन सर, प्रभारी प्राचार्य युसुफ सर, पर्यवेक्षक साजिद सर, शाळेचे सर्व वरिष्ठ व कनिष्ठ शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी त्यांचे मनापासून अभिनंदन केले आणि शुभेच्छा व्यक्त केल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी जाकीर खान, जावेर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.